तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा उद्या होणाऱ्या भव्य आणि दिव्य अशा ओपनच्या निमसोड मैदानामध्ये 100% पळणार की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आज वेगाचा शेवट सर्जा बलवडी मैदानात पळाला, परंतु मित्रांनो सेमीला सर्जाची हार झाली होती. तर मित्रांनो, आता आपल्याला उद्या होणाऱ्या भव्य आणि दिव्य अशा निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये बक्षिसाचं स्वरूप प्रथमला 1 लाख, द्वितीय 71, तृतीय 51, 4ला 31, 5ला 25, 6ला 21, 7ला 11 आणि 8ला 10 याप्रमाणे बक्षीस आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण हे P3 लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.